जय मल्हार, जय अहिल्या. आज अचानक काही महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी तुमच्या पुढं एक अर्धा एक तासापूर्वी महत्त्वाच्या विषयावरती तुमच्याशी चर्चा करायची. काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षणाच्या बाबतीत सरकारने निर्णय घेतला. मराठा समाजाला आरक्षणाबाबतीत जी आर काढला. त्या बाबतीत काही जणांनी विरोधात पोस्ट केली, काही जणांनी समर्थनात पोस्ट केली. परंतु हा जो वाद चालू होता गेले अनेक वर्ष, म्हणजे ओबीसी आरक्षणाचा आरक्षणाचा असेल किंवा मराठा आरक्षणाचा असेल, या वादात मी कधी पडलेलो नाही आणि कधी त्या बाबतीमध्ये ना ओबीसी बांधवांवर किंवा मराठा बांधवांवर कसल्या प्रकारचं वक्तव्य केलेलं नाही. आता आज खरं तर हा अतिशय एकदम अचानक लाईव्हमध्ये येऊन आपल्याशी संवाद साधायचं कारण असं की ज्यावेळेस मराठा समाजाला आरक्षणाबाबतीत सरकारने निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा केला, जल्लोष केला. मुंबईवरून येताना अनेक मराठा बांधवांनी वेगवेगळे गुलाल उधळले, सगळीकडं जल्लोष, घोषणा ह्या सर्व महाराष्ट्रात, मुंबईमध्ये, खास करून मुंबईमध्ये पाहाव्यास मिळालं, गुलालाची उधळण. परंतु अशा प्रकारे आनंदोत्सव साजरा करीत असताना काही नालायक नीच जी गावात सोडलेली काही कुत्री असतात ना, आता मी तसं बोललो की परत लगेच सगळ्यांच्या कमेंट्स, पोस्ट लगेच बोटं घालायला सुरुवात करतील की अशा. त्याचं कारण असं आहे, मी जे बोलतो ते उगच नाही बोलत किंवा मी एखाद्या गोष्टीला अनुसरून ज्यावेळेस लाईव्ह करतो ते उगच नाही करत. काही गोष्टी ज्यावेळेस मला परवा दिवशी एक वक्तव्य, एक प्रकार घडला की त्या हडपसरमध्ये मंतरवाडी फाट्याच्या पुढं लक्ष्मण हाके सरांच्या गाडीचा रस्त्यावरून, मुलाचा त्यांच्या रस्त्यावरून जाताना काहीतरी वाद कुणासोबत तरी झाला होता आणि त्याचं कुणीतरी बाबा त्यांच्या गाडीवर हल्ला झाला असं कोणाला तरी लक्ष्मण हाके सरांना सांगितलं आणि त्याच्यानंतर बरेचसे वेगवेगळे वेगवेगळे सगळ्यांनी त्याच्या बाबतीत हे केलं. आम्ही देखील लाईव्हच्या माध्यमातून मी गेलो, त्याच्यामध्ये दाखवलं, पण वास्तविक पाहता तिथं परिस्थिती वेगळी होती. त्याच्यानंतर मी लगेच माझ्या लाईव्हच्या मा दुसरं लाईव्ह केलं साडे दहा वाजता आणि लगेच त्याच्यावरती सगळं स्पष्टीकरण केलं. लक्ष्मण हाके सर, मंगेशजी ससाने, आमचे पंडितदादा मोडक, अमोलदादा मोडक, सर्व ओळखीचे माझे सर्व बांधव, माझा मित्रपरिवार, सर्वांनी त्या फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोरे साहेब या सर्वांच्या समोर ते लाईव्ह करून त्याच्या बाबतीत स्पष्टता आणि स्पष्टीकरण सर्व खुलासा केला मी. परंतु आता जो मी व्हिडिओ दाखवणार आहे तो व्हिडिओ जरा सगळ्यांनी बघावा की त्या व्हिडिओमधून काय होतंय. तो आता व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो जरा.
की काही नालायक छपरी फालतूक, बरोबर आहे, म्हणजे ज्यांच्या घरात खायला दोन टाइमचं महाग असतील भडवीचे, मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, कुठली कुत्री जर का आमच्या आडवी आली तर त्यांचा बंदोबस्त करणार, या तर इंजेक्शन देऊन, नाहीतर त्यांना गोळ्या घालून. गोळ्या घालून म्हणजे तसल्या गोळ्या नाही, आमच्याकडे गोळ्या वेगळ्या देतो आम्ही. आता हे पहिल्यांदा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने हा व्हिडिओ मुंबईवरून येणाऱ्या काही छपरी लोकांनी कशा पद्धतीने टाकला हे नीट ऐका. ऐकायला आला? परत एकदा ऐकवतो, नीट ऐका. आता ह्यातली ही छपरी काय, ह्यातला एक जो कुत्रा तो भुकतोय, बघितलं ना, धनगरा तुमच्या आईला. हे घडले शिरूर, बीड शिरूर. ह्यांची हिंमत कुठपर्यंत वाढली आहे आता ह्याचा विचार करा. आता ह्याला लावायचा तसा लावून घोडा लावून लावणार आहे, कसा लावायचा तो, आणि असा तसा नाही, ज्या रस्त्यावरून हा बोंबलत आलाय त्या रस्त्यावरच मग कुणाच्या आईला कसा उभ्याने आडवा झोपून ते सगळं त्याला वेगवेगळे प्रकार शिकवणार आहे. फक्त काय आहे की ह्या कुत्र्यांची हिंमत कुठपर्यंत झाली, ही जी मादरचोत भडवीची जे यांच्या गांडीत आता कसा सारायचा ते सार तुम्ही, पण ह्यांना माच किती आहे. हम्म सगळ्यांना मी नाही बोलत आहे, लगेच काहींचे लगेच लागतील बोट cut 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 कमेंट्समध्ये जायला, आणि ते लागले तरी झाट मी त्यांना नाही किंमत देत. परंतु ही अशी कुत्री जातीवर आमच्या शिवीगाळ करतायत, म्हणजे आम्ही एका बाजूने चला बाबा तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षणाबाबतीत आम्ही सकारात्मक, तुम्हाला आम्ही त्या बाबतीत तन्मनापासून जरांगे पाटील साहेबांना आम्ही त्या बाबतीमध्ये जाहीर अभिनंदन केलं, आम्ही तुमच्या सोबत आहोत, कायम असणार आहे. ते मुंबईत पण एक वक्तव्य आलं की गांडीत धनगरांच्या लाकडं घातली. ठीक आहे, आता ते समजा आम्ही म्हणलो चला बाबा गावाकडची भाषा आहे, त्या बाबतीत माणूस बोलला असेल, त्याचा म्हणण्याचा उद्देश त्यांचा वेगळा होता की बाबा धनगर समाजाला फडणवीस साहेबांनी कशा पद्धतीने फसवलं, त्या बाबतीत सुद्धा मी बोललो होतो की त्यांनी स्पष्टीकरण द्यावं, त्यांनी स्पष्टीकरण नाही दिलं. ह्या करोडो धनगर बांधवांच्या भावना होत्या आणि मी हे का बोललो होतो की धनगर बांधवांचा आणि मराठा समाज बांधवांचा आम्हाला कुठेही द्वेष वाद करायचा नाही, म्हणून मी बोलत होतो की मनोज दादा आपण त्या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण द्या, नाहीतर समाजामध्ये वेगवेगळे विचार, वेगवेगळे लोकांच्या मनामध्ये अनेक वेगवेगळ्या भावना तयार झाल्यात. आरक्षणाचा विषय सोडून हा विषय वेगळीकडे भरकटत जायला नको. तुमच्या भावना प्रामाणिक असल्या तरी त्या बाबतीत, पण ही जी चांडाळ कुत्री, ही जी भटकी कुत्री गावातली जी भुकायला लागली आहे, आता एवढं जर का होऊन पण तुमचं म्हणणं असेल की त्यांच्या भावना वेगळ्या होत्या, कसल्या भावना वेगळ्या होत्या? या असल्या कुत्र्यांना आता काय करायचं ते आम्ही करू. आणि आमचे बांधवच तिकडचे काफी येतो, मला यायची जरूरत पण नाही. ह्यांना कशी सारायची ह्या भाडखाऊची नाय नागडी वरात अख्ख्या मुंबई एक्सप्रेस वे वरून काढली तर घनश्याम बापू हक्के नाव नाही, एवढं लक्षात घ्या. नागडी वरात बेंच धनगर काय असतो ना ते तुम्हाला आता आम्ही दाखवतो. शांत बसतोय शांत बसतोय, नको बाबा वाद, आम्ही आमच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीचं बोलतोय. तुमचं तुमचं काय, ज्यांचं ज्यांना कुणाला काय कशा पद्धतीने मागणी करायची करा, ओबीसी असेल मराठा असेल कुणाला कशा, आम्ही त्या वादात पडत पण नाही. नाही आम्ही त्याच्यात द्वेष कुणाला केलाय, नाही तुम्हाला कधी त्याच्या बाबतीमध्ये विरोधात काय वक्तव्य केली आहेत, नाही पत्रकार परिषदेमध्ये तिथं जाऊन आम्ही काय बोललोय. आणि हे असले चिवत्याचे मन, ज्याला अजून दाढी मिशा नाही फुटले, आता बोललं तर लय वाईट वाटेल, जेवढ्या आम्हाला तेवढे पण त्याला नसेल, हा जेवढं आमच्या हा माहितीये ना तेवढं पण त्या कुत्र्याला वर खाली नसेल. आणि ह्यो भोसडीचा धनगरांना आणि ह्यांना आणि काय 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 काय, आता तो पळून गेलाय. आमचे बांधव सकाळपासून त्याला शोधतायत, कारण कुत्र्याची आहे ना अवलाद, काय उपडायची ती उपडा. आता सरळ जाहीर म्हणतो कुत्र्याची अवलाद आहे ना भोसडीचा, गांडीत दम नाही, हा बापाचा आईचा पत्ता नसेल, किती बाप उडून गेले. आता अशी भाषा बोलल्यावर कसं वाटतं, पण आम्हाला आता हे का बोलावं लागतं, आम्हाला शिकवण चांगली दिलेली आहे सगळ्यांनी. कुणाच्या आई बहिणीवर जाऊ नये, कुणाच्या वैयक्तिक कुटुंबियांवर जाऊ नये, पण असली मादरचोद जी भुकतात ना, मग ह्यांच्या सारण्यासाठी आमचं पण तोंड मग निघतं, कारण कडवेपणा पहिल्यापासून आहे ना नसा नसात अंगात. असल्या भडव्यांचा माज जिरवायला मग असं कडवं बोलावंच लागतं आम्हाला. जो आमच्या आया बहिणींवर जातोय, जाहीर जाहीर बोलतोय रस्त्यावर उभा राहून. आता ती क्लिप मला आज सकाळी मिळाली, नाही नाही काल काल सकाळी मिळाली, आणि आज पण माझं काही तिथल्या बांधवांशी बोलणं झालं. हजार दीड हजाराचा मॉब तिथं जमला होता बांधवांचा आमच्या, पण हा कुत्रा गांडीत शेपूट घालून पळून गेला.
आणि जर का कुणाला लईच खुमखुमी असेल धनगरांच्या बाबतीत ताकद आजमावायची तर या ना चालेल, तुम्ही पण या, मी पण येतो, आम्ही सगळे बरोबर आपण बघू एकमेकाच्या किती बुडात दम आहे. या तर तुम्ही तर जिंकताल, नाही तर आम्ही तर जिंकू. हे कुणाला बोलतोय? हे जो हे असली भडवीची आहेत ना, जे ज्यांच्या नसा नसामध्ये जातीवाद घुसलाय, या अशा प्रकारचे धनगरांना उद्देशून वक्तव्य करतात. आणि जो कोण ह्याला समर्थन करतोय तो कोणत्याही जातीचा असेल, त्यांनी त्याचा नाव पत्ता द्यावा, त्याला समोरासमोर फेस टू फेस मी पण सांगतो. मग मी काय मी कायम सांगितलं होतं, जातीच्या आरक्षणाच्या आमच्या आया बहिणींच्या आणि आमच्या जातीच्या वर जो होईल त्या मादरचोदला कदापि माफी नाही. मी शिव्या देतो, प्रत्येक जण म्हणतात तुम्ही जाहीर लाईव्ह मध्ये अचानक शिव्या देता, देतो, देणार. कुणाला नसेल ऐकायचं ऐकू नका, देणार. जो जो या जातीवरती उठलाय ना त्याला देणार. मुळासहित उकडून नाही टाकलं ना तर घनश्याम बापू हक्के धनगराची लाव लावणार, लक्षात घ्या. ऐकून घेतोय ऐकून घेतोय, मादरचोदची एवढी मस्ती. अरे हे असले भडवीचे यांच्या गाडीत बुडात दम नाही, लगेच दोन मिनिटात पळून गेला आमच्या बांधव घुसल्यावर. हा कुत्र्यांची पैदास. बाबांनो, आम्हाला पण त्या दिवशी आनंद उत्सव जल्लोष तुम्ही साजरा केला, आम्हाला अभिमान आहे. अनेक माझे बांधव आहेत मराठा समाजाचे, अनेक माझे बांधव आहेत ओबीसी समाजाचे, इतर समाजाचे. ह्याचा अर्थ काय कोणीही शिव्या देणार असल्या घाणघाण? इथपर मजाल झाली का बाबांनो? काय आम्ही तुमचं हे केले? हा कशासाठी? या मादरचोची त्याच्या गावापासून त्या मुंबई एक्सप्रेसवेला जिथं हा कुठला भोकलाय ना, नागडा करून नाही ह्याला पळवला ना एक्सप्रेस हायवेनी, तर घनश्याम बापू हक्के नाव लावणार आहे. फक्त आज सापडू देत. ह्याचा नंबर मला आलाय. गाडीत शेपूट घालून भोसडीच्या आणि दलिंदरनी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलाय. असली भ्याड कुत्री ही भेंचत चाला. आज जरा सगळं लाईव्ह मध्ये मी बोलताना सगळ्या शिव्यांची माझी व्याख्या येते, सगळ्यांना वाईट वाटत असेल किंवा कोणाला काहीतरी राग येत असेल, नाराज होत असतील, आश्चर्य वाटत असेल, देणार. या असल्या कुत्र्यांना चेचायला देणार. सगळं सहन करीन, सगळं. वैयक्तिक घनश्याम बापू हक्केला जरी तुम्ही एक वेळ बोलला तर ते कदाचित मी सहन करीन, पण जातीवर अरे रे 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 रे, जातीला बोलत ना तर खालून असा तुमचं कायमचा सारीन ना की तुमच्या सात नाही शंभर पिढ्या येणाऱ्या लक्षात ठेवतील, लक्षात घ्या.
मी जाहीरपणे ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी ज्यावेळेस तन मनापासून साथ देतोय, तुमच्या प्रत्येक कार्यावर मी साथ देतोय. परवा झालेलं तिकडचं प्रकरण मंतरवाडीचं, त्यावेळेस सुद्धा मी तिथं ज्यावेळेस चुकलं त्या माणसाला, तो आमचा असू कुणाचा असू, जाहीर तिथं त्या ठिकाणी लाईव्ह करून सांगितलं की हे नजर चुकीने गैरसमजुतीतून झाले, आत्ताच्या आता इथं तुम्ही याचा खुलासा करा. लक्ष्मण हाके सर असतील, मंगेश ससाने, आमचे पंडित दादा मोडक, सगळ्यांसमोर तिथं रात्री साडेदहा वाजता लाईव्ह करून सर्व गोष्टी कशा प्रकारे झाल्या सगळं त्यांना नमूद केले. तरी असले नाटकं तुमची, आणि तरी आम्ही शांत बसायचं. इथपर्यंत हिंमत का होतीये याचा जरा विचार करा. आता कुठपर्यंत का हिंमत होती यांची? ही जी ही असली चांड सगळी नाही म्हणत मी, ही ही कुत्री आहेत ना ही. मला अनेक मराठा बांधवांचे फोन देखील आले, आम्ही तुमच्यासोबत आहोत, कधी आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्यासोबत तन मनापासून. अनेक शेकडो लोकांचे आले फोन. ज्यावेळेस मी माझा मराठवाडा दौरा पश्चिम आता येतोय ना, सुरुवात करतोय मराठवाड्याची आता सुरुवात, जरा थांब. काय झालं, ही असली जी नालायक कुत्री ही जी भुका लागलेत ना, ह्यांचे सारायची जरा. येतोय आता रविवारी माझा दौरा सुरू होतोय, तारीख वेळ सगळं तुम्हाला कळवलं जाईल. आणि जी ही असली भुकणारी कुत्री किती आडवी येतात मला तेच बघायचंय. या तर तुमचं भाग होईल, या तर मी त्या ठिकाणी शांत बसून निघून जाईन, एवढं लक्षात घ्या. आणि शांत बसून निघून जाणार तर आमच्या खानदानात कुणी कधी केलं नाही. भागवीन म्हणजे असा भागवीन ना की परत धनगरांच्या नादाला तुमच्या येणार शंभर पिढ्या लागणार नाहीत, लक्षात घ्या. येतोय रविवारी माझ्या सगळ्या दौऱ्याची तारीख वेळ कुठल्या ठिकाणी कधी काय असणार आहे सर्व सर्व होतंय. मराठवाडा, मराठवाड्यातले सर्व नांदेड असेल, बीड, माजलगाव, जालना, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, हे सगळे दौरे करून सर्व माझ्या बांधवांच्या भेटीगाठी करून मग सर्वांशी चर्चा करून मुंबईला येतोय. पण हे करत असताना ह्या ज्या कुत्रे आहेत ना भेंचो, जे ही भुकली आहेत, ह्यांना पहिल्यांदा घोडे लावतो. या कुत्र्यांना असे घोडे लावतो ना की ह्यांच्या परत बाप जन्मात ह्यांनी आदरानेच मुजरे ठोकले पाहिजेत धनगरांपुढं. हो मुजरेच. मी आपलं म्हणतोय चला जाऊ द्या जाऊ द्या, आपला धनगर एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीची आपली लढाई आहे, आपलं आंदोलन त्या बाजूने न्यायचंय. कुणाच्या वादात कोण कुणाला काय ह्याच्यात मिळतंय काय नाही ह्याच्यात आपल्याला पडायचं नाही, आपल्याला आरक्षणाच्या बाबतीत बोलायचंय. ते जे ह्याला कोण आहे छपरी कुत्रा उठतोय, काही बोलतोय, कशाही प्रकारे धनगरांच्या बाबतीमध्ये वेडी वाकडी विधानं करतोय, एवढं सोपं वाटलं होय? हा सोपं वाटलं एवढं आम्ही?
जेवढं सहन होतंय तेवढं सहन केलं आजपर्यंत. आमच्या सर्व बाप दादांनी केलं असेल, आमच्या अगोदरच्या पिढ्यांनी केलं असेल. आता जशास तसं तुम्ही अंगावर आलात तर तुम्हाला शिंगावर घेऊन तुम्हाला गाडल्याशिवाय शांत बसणार नाही, लक्षात घ्या. तो जो कुत्रा आहे ना, त्याचा फक्त जो नंबर देईन मला आणि पत्ता देईन आत्ताच्या घडीला, माझा नंबर घ्या nine eight nine zero five double nine three two nine, अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे नव्याण्णव तीनशे एकोणतीस. त्याला माझ्यातर्फे खास बक्षीस असेल, बक्षीस. फक्त मला ह्या कुत्र्याचा नंबर द्या आणि ह्याचा पत्ता हा आत्ता कुठे आहे. मला बऱ्याच जणांनी सांगितलं निगडीत आहे पुण्यात. मी निगडीला गेलो, तिथं पुण्यात बऱ्याच लोकांना गेलो, म्हणजे आपले कार्यकर्ते बरेच तिथं पाठवले आहेत, कोण आहे त्याचा शोधून काढा, पण ह्याचा मोबाईल साल्याचा स्विच ऑफ आहे. त्यामुळे आता ह्या कुत्र्याला जिथं दिसेल तिथं पहिल्यांदा ह्याचे कपडे काढून ह्याला पहिल्यांदा नागडा पळवायचा भाडव्याला, जो आमच्या जातीवरती एवढे घाणघाण शब्द वापरतो आमच्या आया बहिणींपर्यंत. आणि जे पण काही आहे ना ह्याचे समर्थक करत असतील तर लक्षात ठेवा, कायम तुमच्याशी आमचे दोन हात असतील. जो जो ह्याचं समर्थन करतोय कदापि त्याच्याशी दोन हात करल्याशिवाय बाकी पर्याय नाही मग आता आमच्याकडे, आणि ते करावाच लागणार आहे. जो पण कुत्रा ह्या बाबतीमध्ये बोलतोय, जो पण कुत्रा ह्या बाबतीमध्ये त्याचं समर्थन करतोय, त्या सगळ्यांनाच सांगतोय. येतो ना आता मराठवाडा विदर्भाचा माझा दौरा येतोय तिथं मराठवाडा विदर्भात. मराठवाडा विदर्भाचा माझा दौरा करत असताना मला तेच बघायचंय की किती किती अशी कुत्री आडवी येत आहेत, किती किती कुत्री अशी नुसती भुकतायत, किती जण शेपट्या गाडीत घालून पळतायत. आणि तुम्हाला जर का एवढी खुमखुमी धनगरांना भिडायची असेल ना तर तुमचा बाप बसलाय ना इथं, मस्त ऑफिस टाकले धनगर समाज युवक संघ. पत्ता पण सांगू का, हडपसर पुणे सोलापूर रोड. ज्याला कुणाला ही खुमखुमी असेल ना बोच्यात वळवळतोय ना लय किडा रहमानी, त्या सगळ्यांना सांगतो, एकटा एकटा तुमच्या बोच्यात सारायला ना एकटा एकटा. आता ही भाषा थोडीशी सगळी म्हणजे अश्लील घाण भाषा वापरणार, वापरावी लागती. त्या कुत्र्यांचा मांस जिरवायचं म्हटलं ना तर अशी भाषा वापरावीच लागती. आणि आज मराठवाडा दौऱ्याचं पण तुम्हाला सांगतोय, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दौरा रविवारी मी चालू करतोय. रविवारी म्हणजे रविवारी सगळी वेळ येईन, कुठे कधी सुरू होणार आहे, कुठल्या ठिकाणी येणार आहे. माझ्या सर्व बांधवांनी लक्षात घ्या, घनश्याम बापू एकट्यासाठी नाही, तुम्हा सगळ्यांसाठी लढतोय.
मला माझ्या एकट्याचं भरपूर आमच्या बापदाद्यांकडून, आमच्या आईला मातेच्या कृपेने, सद्गुरू संत बाळूमामाच्या आशीर्वादाने भरपूर आहे. हे लढा उभा करतोय तुमच्यासाठी, तुम्हाला न्याय मिळायला, तुम्हाला त्याच्या सवलती मिळायला, येणाऱ्या पिढीला न्याय मिळायला. सगळ्यांनी पूर्ण आपल्या कुटुंबियासहित, घरादारासहित त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बैठक असेल, ज्या ज्या ठिकाणी मिटिंग असेल, सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचे. नाही तर माझी सिरियल लागली, मला जेवण बनवायचे, मला मित्रांसोबत फिरायचे, रात्री चपटीची सोय आता करायची. हे असले आता बास करा धंदे, बास. त्याच्यातच पिढ्या आपल्या बरबाद झाल्या आहेत अगोदर आणि आत्तासुद्धा व्हायला लागल्या आहेत. आता वेळ आली एकजूट करून मुंबईवर धडक द्यायची. सर्व मराठवाडा, विदर्भ, मराठवाड्यातले जे असतील ते मराठवाड्यात ज्या ज्या जिल्ह्यात माझे दौरे त्या ठिकाणी सर्व माझ्या बांधवांनी भेटायचं. इथं काय कोणाचं सत्कार बित्कार, फटाकडे आणि नारळ गुलाल काही नाही. इथं आपल्याला फक्त एकच मिशन, धनगर आरक्षण, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी मराठा बांधवांना मिळालं, कारण ते पूर्ण तळागाळापासून तिथं कोण लहान मोठा श्रीमंत काही नाही, सर्व एकाच आंदोलनात सहभागी होऊन एका छत्रेखाली एकत्र झाले होते. तसंच त्यामुळं आज त्यांच्या मागण्या सरकारला पूर्ण कराव्या लागल्या. तुम्हा आम्हाला देखील आता ह्या धनगर आरक्षणाच्या लढ्यामध्ये एकजूट एक होऊन मुंबईला धडक मारावी लागणार आहे. आणि आता अंमलबजावणी करू, आश्वासनं काही नाही, अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडायचीच नाही आपल्याला सुद्धा. आणि काही आता दलालांचा सुळसुळाट सुरू झाला आहे, बघतोय मी. जसं हे आंदोलनाचं जरा सुरू झालं, कुठे धनगर आरक्षणाच्या दलाल ॲक्टिव्ह झालेत, लागलेत लगेच मिटिंगा बैठकी घ्यायला, फोन मॅसेज कुणाकुणाला करून. या दलालांपासून सावध राहा. हे असे दलाल तीन पंचवीस वर्ष झालं बघितलेत मी, उपोषणाला बसल्यानं आणि परत तुमचं सुरू करतील हाय तेच. म्हणून माझं तुम्हा सर्वांना सांगणे, जो दौरा माझा सुरू होतोय जो दौरा माझा सुरू होतोय पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी दौरा सुरू होतोय त्या ठिकाणी सर्व बांधवांनी एकत्र यायचे. सर्व बांधवांनी कसलीही संघटना, कसलाही पक्ष, कोण मी असा मी तसा, हे काही सर्व बाजूला ठेवायचे आणि सर्वांनी एकत्र यायचे. आपल्या मागण्या गेल्या अनेक वर्षापासून आपण मागतोय, शांततेत मागतोय, आंदोलन मोर्चे सगळं करून बघितलं, काय हातात मिळालं, पुन्हा तेच.
ज्या ज्या वेळेस उपोष आरक्षणाची ज्या ज्या वेळेस ज्योत पेटली गेली त्या त्यावेळेस काही भडव्या दलालांनी स्वतःची दलाली मिळण्यासाठी भडवेगिरी करून काय काय मिळवलं हे सर्वांना माहिती आहे. या कुत्र्यांना पहिल्यांदा बाजूला करा. जो कोणी येत असेल ना, मी आंदोलन करतो, मी उपोषणाला बसतो, उपोषणाला बसणारे काही प्रामाणिक होते असं नाही, नाही म्हणत नाही, पण काही जे दलाल त्याच्यामध्ये स्वतःची पोळी भाजून घेतली त्या कुत्र्यांना पहिल्यांदा बाजूला करा. आणि ते दलाल आता ऍक्टिव्ह झालेत पुन्हा. सर्वांनी आता यापुढे जो आपल्याला लढा उभा करायचा आहे सर्वांनी पूर्ण ताकदीने यायचं आहे. नऊ तारखेला देखील मी कोल्हापुरामध्ये येतोय. नऊ तारखेला दत्तवाडी या ठिकाणी कोल्हापूरला एक मोठा आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे, आरती आहे त्या ठिकाणी गणपती गणपती आरतीसाठी, आणि तिथे एक मोठी एक मिरवणूक काढलेली आहे दत्तवाडी या ठिकाणी. नऊ तारखेला सायंकाळी पाच वाजता मी येणार आहे कोल्हापूरला, शिरोळ तालुका. बांधवांनी सर्वांनी त्या ठिकाणी यायचे. सर्वांना मी फोन कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी संपर्क करतोय, कारण की आपल्याला या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्याला चर्चा करायची, कशा प्रकारे सर्व पक्ष विरहित, संघटना विरहित, कुणाचाही मान सन्मान विरहित, फक्त आपल्या धनगरांसाठी आणि धनगरांना न्याय मिळवून देण्यासाठी कशा प्रकारे एकच मिशन धनगर आरक्षण आपल्याला पूर्णपणे सक्सेस करता येईल आणि पूर्ण आपल्या अंमलबजावणीची आपल्याला सरकारकडून पूर्तता करावी लागेल. यासाठी सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला एकत्र करून चर्चा करून आणि त्यानंतर पुढची दिशा ठरवायची. या ठिकाणी कोण संघटना, कोण अध्यक्ष, कसली समिती, काय काही आपल्याला तसलं कसलंही कुणाची समिती नकोय, कुणाचं अध्यक्षपद नकोय आणि कोण त्या ठिकाणी मोठा तिथं त्याच्या नेतृत्वाखाली आणि ह्याच्या नेतृत्वाखाली कुणाच्या नाही. तुम्ही सर्वच नेतृत्व करायचंय ह्या सर्व आंदोलनाचं. आणि मेन मुद्द्याचा विषय, ह्यो जो कोण त्या ठिकाणी त्याची I D त्या कुत्र्याने भुकलाय, वकलाय, कुणाचा पिऊन आलता का मूत का कुणाचा गु खाऊन आला होता भोसडीचा मादर च्युत, ह्याचा पहिल्यांदा बंदोबस्त करायचा आहे मला. ह्यो कुत्रा जिथं पण सापडेल कुणाच्याही नजरेत त्याचा फोटो सर्व झालाय व्हायरल, त्याला माझ्याकडून खास इनाम बक्षीस असेल. फक्त मला त्याचा पत्ता आणि फोटो सांगायचा आहे, पत्ता आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, तो कुठं राहतोय एवढा फक्त पत्ता, तो निगडीत राहतो हे कळलेलं आहे, परंतु नेमका त्याचा पत्ता सापडला की निगडीत कुठे आहे. तुझा असा मा जिरू भोसडीची आहे, असा मा जिरू की तुझ्या येणाऱ्या शंभर पिढ्या धनगरांचं नाव घेताना थरथर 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 कापल्या पाहिजे. हा शब्द आहे घनश्याम बापू हक्केचा. आणि ह्याच्या वाचवण्यासाठी जो जो आडवा येईल त्या सर्वांना गाडून त्याची वरात काढणार म्हणजे काढणार.
कारण सगळ्या गोष्टीला माफी आहे, जातीवर येणाऱ्याला बिलकुल माफ नाही, मग तो कोणी असू दे. जातीवर आला की तो संपला. तुम्हाला माझ्या बाबतीत जे काय कमेंट्स करायचे करा, माझ्या बाबतीत मला काय बोलायचं ऑफिसवरून बोला, कमेंट्समध्ये बोला, व्हॉट्सअपवर पाठवा. तुम्हाला त्याचा कशा पद्धतीने उत्तर मिळाले, रिप्लाय मिळतो हे तुम्हाला माहिती आहे. जी जी बोटं घालतायत ती त्यांना सांगतोय. पण हे जे जातीवर बोललंय ना, याला माफी नाही. धनगर काय असतात हे तुला आम्ही दाखवू. आटके पार झेंडे लावणाऱ्या होळकरांच्या अवलादीवर लक्षात घ्या, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि घुसलो ना तर एकदा घुसलो की परत माघार नसते आमची. घुसतो पण आणि घुसवतो पण, जसं म्हणेल त्या पद्धतीने घुसवतो. कसं जसं आम्हाला वाटते आणि तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने घुसवतो. आता त्याचं एक उदाहरण तुम्हाला, हा कुत्रा सापडू दे, हा कुत्रा फक्त सापडू दे, मग त्याचं उदाहरण तुम्हाला आम्ही सांगतो कशा पद्धतीने आम्ही घुसवतो ते. आज अचानक तुम्हाला पुढं आज लाईव्ह यायचं कारणच हे होतं की ज्यावेळेस मी तो व्हिडिओ बघितला, त्या आईला म्हटलं ठीक आहे, आनंदोत्सव साजरा करत असतील किंवा काय करत असतील, पण तुम्ही आमच्यावर येत आहे, आमच्या आया बहिणींवर. एवढा सोपा वाटला का रे धनगर तुम्हाला? हा? आणि जे जे ह्यांचे म्होरके असतील, आका असतील किंवा ह्यांचे कोण बाप असतील, त्यांना पण सांगायचंय, ही कुत्री तुमच्या घरात बांधून ठेवा. जे आका असतील ज्यांचे ते तुमच्या घरात ती राखण करत असतील, तुम्ही दिकलेले तुकडे खात असतील, नाहीतर ही जर का कुत्री जर का भुकत असतील लांबून आमच्यावर, तर भुकणाऱ्या कुत्र्याचा जो बंदोबस्त करतो तो मालकासहित केला जाईल, हे पण सांगतोय. येतोय आता लवकरच मराठवाड्याच्या दौऱ्यावरती. सगळे माझे बांधव त्या ठिकाणी, सर्वांनाच सांगणे, सर्वांनी त्या ठिकाणी जास्त खूप ठिकाणी दौरे करायचे, त्यामुळं ठिकठिकाणी सर्व बांधवांनी मोजक्याच ठिकाणी सर्वांनी एकत्र यावं, जे तुम्हाला सोयीस्कर आहे. कारण पुढं देखील मला दोन तीन दिवसाचा तो मराठवाडा दौरा आहे, त्यामुळं सर्वांनी त्या ठिकाणी कसलंही मला बोलवलं नाही, मला फोन नाही आला, मला हे नाही झालं आणि मला ते नाही असलं कसलंही मनात शंका घालू नका. ही कुणाच्या काय प्रचारासाठी कुणाचं काय गाजावाजा करायला येत नाही, हे तरी आपल्या धनगर आरक्षणाची दिशा ठरवण्यासाठी आपण येतोय. सर्वांनी त्या ठिकाणी एकत्र यायचंय, सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला एकत्र जमून पुढची दिशा ठरवायची. आरक्षणाबाबतीत ठोस आपल्याला मुंबईला जाऊन पिवळं वादळ दाखवायचं. कसं असतं पिवळं वादळ, आणि पिवळं वादळ ज्यावेळेस त्याचं धगधगत्या ज्वालात रूपांतर होतं त्यावेळेस ती धगधगती ज्वाला जो जो ह्या धनगर आरक्षणाच्या आडवा येतोय त्या सर्वांना जाळून भस्म केल्याशिवाय राहत नाही, हे आपल्याला दाखवून द्यायचंय. नऊ तारखेला कोल्हापूरला देखील दत्तवाडीत येतोय. सगळे माझ्या भावांनी, सर्व माझ्या बंधूंनी, भगिनींनी, माझे मेंढपाळ बांधव असतील सर्वांनी त्या ठिकाणी यायचे. आपल्याला आरक्षणाच्या या मुंबईला होणाऱ्या आंदोलनाबाबतीत सविस्तर आपल्याला सर्वांशी बैठकात चर्चा करून पुढचा निर्णय ठरवायचा आहे. एवढंच तुम्हाला सांगतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय हिंद.